ही सत्तेविरुद्ध असत्तेची आहे आणि महाराष्ट्रात जी आहे हे निष्ठा विरुद्ध विष्ठेची आहे. तर या हरामखोरांना जाग्यावर बसवल्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. फक्त भूल थापा दिल्या, त्याच्या व्यतिरिक्त काहीच केलं नाही. त्यामुळे आज सर्व संजीव भाऊ देशमुख हे शुअर निघतील हे शाश्वती आहे.
मागे अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात जे घडलं त्यातून एका पक्षातून दोन पक्ष निघालेले आहेत. दोन पक्ष असे आहेत, एक शिवसेना उबाठा आणि शिंदे गुट आणि अजित पवार आणि शरद पवार गुट, हे पक्ष फुटून वेगवेगळे झालेले आहेत. त्याच्यात शिवसेना उबाठाकडे राजकीय पक्ष आणि दुसरे संघटन आपले संभाजी ब्रिगेडसारखे अनेक पक्ष संघटना जुळलेले आहेत. या पक्षांचा किती फायदा उबाठा गटाला होईल?
सर्वात महत्त्वाचं तर ही जी निवडणूक आहे महाराष्ट्राची किंवा अख्ख्या भारताची जी निवडणूक आहे ही सत्तेविरुद्ध असत्तेची आहे आणि महाराष्ट्रात जी आहे हे निष्ठा विरुद्ध विष्ठेची आहे. ते मग अजित पवारचा गट असो का मिंदे गट असो, हे विष्ठा असलेले व्यक्ती आहे आणि महाराष्ट्र कदापि यायला सहन करणार नाही हे स्पष्ट सांगतो. आणि राहिला आमच्यासारखे जे आहे छोटे छोटे बहुल संभाजी ब्रिगेडसारखे हे जे जेवढे महाविकास आघाडीच्या निमित्तानं जुळले आहे यांच्याजवळ कॉन्क्रीट माणसं आहे, आमच्याजवळ हे कॉन्क्रीट माणसं आहे जे विचाराशी सहमत राहतात. आणि आज या भारताला जर चांगल्या दिशेने न्यायचं असेल तर या हरामखोरांना जाग्यावर बसवल्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. किती खोटं बोलतात. अडीच वर्ष आपण पाहिलं, अडीच वर्षात काय केलं यांनी? फक्त भूलथापा दिल्या, फक्त भूलथापा दिल्या, त्याच्या व्यतिरिक्त काहीच केलं नाही. त्यामुळे आज सर्व वंचित वंचित आदिवासी, गोंड, गवारी, सर्व सर्व तांड्या पाड्यावरचे, गावातले, खेड्यातले सर्व सर्व फक्त निष्ठेच्या सोबत आहात. हे वरतून प्रोपोगंडा काय करते माहीत नाही, पण प्रत्येक माणसाने यांनी मी तर चॅलेंज देतो यांच्या एखाद्या नेत्यांना, याच्या दम असेल तर कॉमनवाणी एखाद्या गावात जाऊन फक्त विचारून एखादी छोटीशी कॉर्नर मीटिंग तरी घेऊन दाखवा. जर त्यांना जर कॉर्नर मीटिंगही जर लोकांना घेऊ दिली तर हे होईल, त्यांना गावातही घुसूही देणार नाही लोक. हे आज पोझिशन आहे. त्यामुळे या हे प्रोपोगंडा काय करतात त्याच्यापेक्षा आमचं ज्या संघटनेविषयी आहे यवतमाळमध्ये संजीव भाऊ देशमुख हे शुअर निघतील हे शाश्वती आहे.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.